महाराष्ट्रात जवळजवळ रोज सात शेतकरी आत्महत्या करतायत, म्हणजे वर्षाकाठी दोन हजार आठशे एक्कावन्न शेतकरी आत्महत्या करतायत असा आकडा आहे. म्हणजे या शेतकऱ्याला या शेतीपेक्षा, त्या शेतीवर जगण्यापेक्षा मृत्यूला कवटाळलेलं बरं अशी त्याची अवस्था झालेली आहे. आणि त्याच शेतकऱ्याला या देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये तुमची संपूर्ण कर्जमाफी करू असं अगदी मोठ्या आवाजात आश्वासन दिलं होतं. तुम्हाला भावांतर योजना देऊ, म्हणजे एम एस पीच्या खाली जर तुमचं सोयाबीन कापूस विकला गेला तर ते तुम्हाला झालेला तोटा सरकार भरून देईल. आणि यातनं शेतकऱ्यांचा पंधरा हजार कोटीचं केवळ एका सोयाबीनमध्ये नुकसान झालं हो. आणि देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही दिलेली आश्वासनं शेतकऱ्यांनी खरी मानली, सत्य मानली आणि त्या आश्वासनावर विसंबून तुम्हाला मतदान केलं. त्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली नाही, त्यांचा भावांतरही त्यांना ती योजनेचा लाभ नाही, परंतु त्यांचा अपमान मात्र या महाराष्ट्रामध्ये रोज होतोय आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहात. कारण असले निर्लज्ज लोक सत्तेमध्ये असतील जे की सातत्यानं उठसूट शेतकऱ्यांच्या संदर्भात काहीही वक्तव्य करतात आणि ती वक्तव्य केल्यानंतर त्यांना जाब विचारला जात नाही, म्हणून ते पुन्हा त्यांचं असं बोलण्याचं धाडस होतं. हे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी आश्वासन दिलं नव्हतं देवेंद्रजी की तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला भावांतर देऊ. त्यांचे नेते असलेले अजित पवार यांनी सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं, ते तुम्ही दिलं होतं. आणि आता ज्यांना तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं त्यांच्या बोकंडी हे असले निर्लज्ज निर्बुद्ध लोक आणून बसवले, जे आता शेतकऱ्यांच्या छाताडावर अगदी भूतासारखं नाचतायत हो. काय म्हणाले माणिकराव कोकाटे? माणिकराव कोकाटे म्हणाले, आठवतंय का, एक रुपयाचा पीक विमा आम्ही तुम्हाला देतो. तो पीक विमा अहो एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांना भिकाऱ्यापेक्षा अतिशय विपन्न अवस्थेत असलेला भिकारी, म्हणजे जो भिकारी सुद्धा म्हणू शकत नाही, भिकाऱ्यापेक्षा खालची अवस्था या शेतकऱ्यांची आहे. असं कोण बोललं? हे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री.
कोण जबाबदार आहे? देवेंद्रजी तुम्हीच आहात, कारण मुख्यमंत्री तुम्ही आहात. तुमचं मंत्रिमंडळ, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असा माणूस आहे जो शेतकऱ्यांना भिकाऱ्यापेक्षाही बदतर वागणूक देतोय. ते म्हणाले होते, अरे शेतकरी चार ते पाच वर्ष कर्जमाफीच्या दिशेनं वाट पाहतो, सरकार कधी देईल कर्जमाफी म्हणून. आणि एकदा काय कर्जमाफी मिळाली की मग तो काय करतो, कौटुंबिक सोहळे करतो म्हणले, बारसं करतो, लग्न करतो, काय करायचं. अहो तुमच्या घरातला पैसा नाहीये, शेतकरी त्याच्या घामाचं मागतो, त्याच्या कष्टाचं मागतो. शेतकऱ्यांची जी फसवणूक सरकारनं केलेली आहे त्यांच्या ध्येय धोरणांनी आणि त्यांच्या त्या योजनांनी, त्याच्यातनं त्याचा झालेला तोटा तो मागतो, तो त्याचा हक्क मागतो, भीक नाही मागत. तुम्ही सेवक आहात, शेतकरी राजा आहे, सामान्य जनता राजा आहे लोकशाहीमध्ये, आणि त्यांचीच अवस्था तुम्ही आज भिकाऱ्यासारखी करून ठेवली आहे. तुम्ही म्हणता तो सोहळे करतो, कौटुंबिक सोहळे करतो. त्याच वेळी जर देवेंद्रजी तुम्ही जर बोलला असतात तर त्याचं ते धाडच झालं नसतं. पण तुम्ही तरी काय करणार म्हणा, कारण ह्या पुन्हा आता जो काही भ्रष्टाचाराची जी काही आता त्यांच्यावर फार मोठं संधी होती ना, त्यांना न्यायालयानं त्या सदनिका घोटाळा होता तो मुख्यमंत्रीचा, तो काय सदनिका मिळत होत्या त्यांना, त्यामध्ये त्यांनी सरळ सरळ फसवणूक केली म्हणून त्यांचा गुन्हा पण सिद्ध झाला होता. त्यावेळीही तुम्ही त्यांचा राजीनामाच काय, त्यांना त्यांची आमदारकी मंत्रिपदही तुम्हाला काढता येणं शक्य होतं. पण तुमची तेवढी नैतिकता, तुमचा जो पार्टी विथ डिफरन्स, चाल चरित्र चेहरा हा तुम्हाला नक्की आडवा आला दिसतोय. नाही तर तुम्ही अशा माणसाला एक क्षणभरही मंत्रिमंडळात ठेवलं नसतं. तो माणूस आज निर्लज्जपणे काय बोलतोय, तो म्हणतोय कापणी झालेल्या शेतीचे पंचनामे करून करायचं काय, घरात नेलेल्या पिकांचे पंचनामे करायचे धान्याचे, आणि काय मग ढेकळाचे पंचनामे करायचे का? हा तुमचा कृषी मंत्री बोलतोय. काय कसं आहे म्हणजे जो अगदी मेटाकुटीला आलेला शेतकरी त्याच्या अगोदरच जखमेनं तो त्याच्या वेदनेनं विव्हळतोय आणि त्याच्यावर मीठ चोळण्याचं काम असले हे तुमचे कृषी मंत्री करतायत. याला जबाबदार अजित पवार नाहीये, याला जबाबदार तुम्ही आहात देवेंद्रजी. कारण शेतकऱ्यांची अवस्था आजची जी एवढी दयनीय झाली आहे ना, याला जबाबदार तुम्हीच आहात एकमेव. कारण तुम्ही यांचं मतदान घेतलं, यांना आश्वासनं दिली आणि यांना वाऱ्यावर सोडलं. कुठं फेडणारी पाप?
अहो, हा शेतकरी आहे, याला याला हा दान देणार आहे, याला याचा शेतीत भरभरून तो कष्टाचं खातो तो, आणि तुम्ही त्याला त्याचंच त्याला द्यायला म्हणजे भावांतर योजना, तुमची संपूर्ण कर्जमाफी. अहो तुम्ही या शेतकऱ्यांच्या हक्काची हो ती, शेतकऱ्यांना ते देणंच लागतं. तुम्ही सत्ताधीश आहात म्हणजे या शेतकऱ्यांचे, या जनतेचे मालक नाही आहात, सेवक आहात, हे ध्यानात ठेवा. आणि हा जो माणिकराव कोकाटे याला जे अभयदान दिलं जातंय म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीस तुम्ही पूर्णपणे तुम्हीच एकमेव जबाबदार आहात. शेतकऱ्यांची जी आजची अवस्था आहे त्याला अजित पवार जबाबदार आहेत. शेतकऱ्यांना अजित पवारांनी आश्वासन दिलं होतं नाही. यांना मंत्रिमंडळातून मंत्रिमंडळात घेण्याचा हक्क मुख्यमंत्र्याचा का? तुम्ही या अशा लोकांना मंत्रिमंडळात ठेवताय याचा अर्थ तुमची काहीतरी तुमच्याही ठिकाणी काहीतरी पाणी मुरत आहे असं आहे का? कोण आहे जबाबदार या गोष्टीला? जर माणिकराव कोकाटे असे बेताल वक्तव्य करत असतील आणि त्याला जर सरकार पाठीशी घालत असेल तर या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? आपल्याला काय वाटतं मित्रांनो, खरोखर याला चाणक्य नीती म्हणतात? सरळ शेतकऱ्यांची फसवणुकीला आधुनिक चाणक्य म्हणता येईल का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.